मस्तक हे पायावरी या varkari संतांच्या. सर्वांना रामकृष्ण हरी. यंदाचं वर्ष हे ज्ञानेश्वर महाराजांचं सातशे पन्नासावं जन्मोत्सव वर्ष आहे. या उत्सवाचा शुभारंभ म्हणून आपण ज्ञानोबांच्याच ज्ञानेश्वरीच्याच आळंदीमध्ये दिनांक तीन मे ते दहा मे या दरम्यान एक सुंदर असा भव्य दिव्य असा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. अर्थातच नवीन शिक्षण संस्था आहे ना आपली, त्या मैदानावर, त्या पटांगणावर अगदी भव्य दिव्य मंडप आहे. सकाळी ज्ञानेश्वरी पारायण आहे, दोन सत्रांमध्ये कीर्तन आहे, सकाळ संध्याकाळ, एक वेळ प्रवचन आहे आणि तीन वेगवेगळ्या कथा आहे. जगद्गुरु तुकोबाराय महाराजांच्या, संतश्रेष्ठ ज्ञानोबाराय महाराजांच्या आणि भक्तराज नामदेवराय महाराजांची पण कथा आहे. आपण सर्वांनी या उत्सवामध्ये यायचं आहे, ज्ञानोबांकडे यायचं आहे, माऊलींकडे यायचं आहे, आईकडे यायचं आहे, माहेरी यायचं आहे. आणि हो, उत्सव माऊलींचा आहे, उत्सव आईचा आहे, उत्सव ज्ञानोबांचा आहे. त्यामुळे येताना ज्ञानेश्वरी सोबत आणायची नाही, ती पण माऊलीच देणार. येताना कुठलीही शिदोरी आणायची नाही, ती पण माऊलीच देणार. आणि हो, निवाऱ्याची झोपायची व्यवस्था सुद्धा ज्ञानोबांनी आईनीच केलेली आहे. त्यामुळे या उत्सवामध्ये, घरातल्या उत्सवामध्ये, घरगुती कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला संपूर्ण माऊलींच्या लेकरांनी यावं, हीच प्रार्थना, हीच विनंती आपल्या सगळ्यांच्या चरणावर करतो. ज्ञानेशो भगवान विष्णू. विसरू नका, दिनांक तीन मे ते दहा मे, श्री क्षेत्र आळंदी. भोजन आणि निवारा सोबत ज्ञानदेवी ग्रंथराज सगळं काही ज्ञानोबा देणार आहेत. या वाट पाहतोय. रामकृष्ण हरी.